कल्पना करा, वृंदावनात आकाश अचानक काळं पडतं. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट आणि पावसाचा असा प्रलय की संपूर्ण गाव वाहून जाईल असं वाटतं. हा काही साधा पाऊस नव्हता, हा होता इंद्राचा कोप. पण त्या महाप्रलयाच्या क्षणी एक बालक पुढे आलं. तो ना राजा होता ना योद्धा, तो होता स्वतः भगवान श्रीकृष्ण. आणि आपल्या लहानशा करंगलीवर त्यांनी उचलला संपूर्ण गोवर्धन पर्वत. 7 दिवस भक्त त्या पर्वताखाली सुरक्षित राहिले. ही केवळ प्राचीन कथा नाही, आजही ती आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि नम्रतेपुढे अहंकार टिकत नाही. चला तर मग ऐकूया कृष्ण परमपुरुषोत्तम भगवान यांची ही अद्भुत लीला, अध्याय 25. Hello everyone.
नमस्कार मंडळी.
Hi all.
नमस्कार.
BookPodCastZoneमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण एका खूप म्हणजे खूपच इंटरेस्टिंग कथेवर चर्चा करणार आहोत. ही कथा आहे कृष्ण परमपुरुषोत्तम भगवान या पुस्तकातील अध्याय 25, वृंदावनातील विनाशकारी वर्षा.
हो, आणि याचे लेखक आहेत ए. सी. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद. खरं तर हे पुस्तक म्हणजे एक प्रचंड आध्यात्मिक ठेवा आहे आणि त्यातला हा अध्याय, हा 25वा अध्याय विशेषतः खूप नाट्यमय आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे यात.
अगदी. म्हणजे आजची ही जी चर्चा आहे यात आपण फक्त ही अद्भुत कथा ऐकणार नाही आहोत, तर त्यामागचे जे गहरे अर्थ आहेत, काय शिकवण आहे, ती पण समजून घेणार आहोत.
एक्झॅक्टली. जसं स्वामी प्रभुपादांनी त्यांच्या अनालिसिसमध्ये, त्यांच्या विवेचनात मांडलं आहे. आपण पाहणार आहोत की कसा देवांचा राजा इंद्र अहंकारी बनतो, त्याचा इगो कसा फुगतो आणि मग कसा भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्तांचं रक्षण करतात अगदी अनपेक्षितपणे.
हे खरंच फॅसिनेटिंग आहे की एक देव म्हणजे देवांचा राजा, त्याचा अहंकार इतका कसा वाढू शकतो की तो थेट परमेश्वरालाच आव्हान देतो. So let's unpack this incredible story. Ready?
Absolutely.
सुरुवात करूया.
तर गोष्ट सुरू होते शांत सुंदर वृंदावनात. म्हणजे डोळ्यासमोर आणा ते दृश्य, हिरवीगार कुरणं, यमुनेचा शांत प्रवाह.
मध्ये आहे सगळ्यांचा लाडका, थोडासा मिश्चिवस पण सगळ्यांना प्रिय असलेला कृष्ण. तो जरी लहान बालक असला तरी तो फक्त एक बालक नाहीये, तो मानवी रूपात लीला करणारा परमेश्वर आहे.
अगदी. पण हे झालं वृंदावनातलं चित्र. दुसरीकडे म्हणजे स्वर्गात देवांच्या लोकांमध्ये काहीतरी वेगळंच चिजत होतं, नाही का?
हो ना. तिथं नंद महाराज, जे वृंदावनाचे प्रमुख आहेत, त्यांनी आणि बाकीच्या वडीलधाऱ्या गोपांनी मिळून एक मोठा निर्णय घेतला होता.
काय निर्णय होता तो?
ते दरवर्षी इंद्राला खुश करण्यासाठी एक मोठा यज्ञ करायचे, म्हणजे इंद्रयज्ञ.
अच्छा, पर्जन्याचा देव म्हणून त्याची पूजा, बरोबर. कारण शेतीसाठी पाऊस महत्वाचा.
एक्झॅक्टली. त्याला संतुष्ट ठेवणं गरजेचं मानलं जायचं. पण इथे येतो ट्विस्ट. कृष्णाच्या सांगण्यावरून त्यांनी हा यज्ञ थांबवायचा निर्णय घेतला.
अरे, कृष्णाने थांबवायला सांगितला का?
कृष्ण त्यांना समजावतो की अरे, आपल्याला पाऊस आणि सगळी समृद्धी देणारा खरा आधार कोण आहे? तर हा गोवर्धन पर्वत आहे, आपली गुरणढोरं आहेत, यांच्यामुळे आपलं जीवन चालतं.
म्हणजे प्रत्यक्ष जे समोर आहे, जे उपयोगी आहे.
हो, त्यांची पूजा करा, लांब कुठेतरी असलेल्या इंद्राची कशाला, असं त्याचं म्हणणं होतं.
म्हणजे कृष्णाने एका पारंपरिक प्रथेलाच चॅलेंज केलं. एका अर्थाने त्याने लोकांना सांगितलं की बाबांनो, तुमच्या आसपासचा निसर्ग, तुमची साधनं, त्यांची किंमत ओळखा, त्यांची पूजा करा.
हो की नाही? आणि आजच्या काळात बघितलं तर पर्यावरणाच्या दृष्टीने हा विचार किती रेलेव्हंट वाटतो. नेचर वर्शिपचं महत्त्व सांगितलं त्याने.
नक्कीच.
पण अर्थातच या निर्णयामुळे इंद्राचा इगो दुखावला गेला असणार.
भयंकर.
स्वामी प्रभुपाद याचं विश्लेषण करताना काय म्हणतात याबद्दल?
स्वामी प्रभुपाद सांगतात की इंद्र जरी राक्षस वगैरे नसला तरी त्याची जी मटेरियल पोझिशन होती, म्हणजे तो देवांचा राजा आहे, त्याच्याकडे सत्ता आहे, त्यामुळे तो गर्वाने फुगतो, पफ्टअप होतो. आणि या गर्वात तो श्रीकृष्णाची जी सर्वोच्च सत्ता आहे ती विसरून जातो. इथे स्वामी प्रभुपादांचे खूप इन्साइटफुल अनालिसिस आपल्याला मिळतं. ते म्हणतात की जे कृष्णाचे खरे भक्त आहेत, ज्यांनी कृष्णालाच शरण गेले आहेत, त्यांना इतर कोणत्याही देवतेची पूजा करण्याची गरज नाही.
खरंय? का बरं?
कारण Krishna स्वतःच त्यांचं पूर्ण रक्षण करतो. म्हणजे जेव्हा तुमचं कनेक्शन थेट सुप्रीम ऑथॉरिटीशी आहे, तेव्हा मध्ये इतर कोणाला प्रसन्न करायची गरज उरत नाही.
वाव, हा खूप मोठा पॉइंट आहे. म्हणजे इंद्राचा इगो आडवा आला. त्याला वाटलं असणार, हे साधे गावकरी एका लहान मुलाच्या नादी लागून माझी पूजा थांबवतात, केवढी हिंमत.
अगदी. आणि इथूनच खरी ठिणगी पडते. एका मोठ्या संघर्षाची सुरुवात होते, अ मेजर क्लॅश.
आता ती वेळ डोळ्यासमोर आणा. वृंदावनावरचं आकाश एकदम काळवंडून येतोय. हे काही नेहमीचे पावसाळी ढग नाहीयेत.
नाही. मूळ स्रोतात, प्रभुपादांच्या पुस्तकात स्पष्ट उल्लेख आहे की इंद्राने रागाने खास सांवर्तक नावाचे मेघ बोलावले होते.
सांव्रतक मेघ म्हणजे?
सहसा सृष्टीच्या विनाशाच्या वेळी, म्हणजे प्रलयाच्या वेळी वापरले जातात. इमॅजिन करा, इंद्राचा राग किती टोकाला पोचला असेल.
अरे बापरे, म्हणजे फक्त धडा शिकवायचा नव्हता तर विनाश घडवायचा होता.
हो, त्याचा क्रोध अनावर झाला होता. तो या गावकऱ्यांना एकदम तुच्छ लेखत होता. त्याच्या दृष्टीने ते केवळ वनवासी, फॉरेस्ट ड्वेलर्स, अडाणी लोक होते.
आणि कृष्णाबद्दल काय विचार होता त्याचा?
कृष्णाला तो एक बडबडा मुलगा, अ टॉकेटिव्ह चाइल्ड म्हणून डिसमिस करत होता, जो या लोकांना चुकीच्या मार्गाला लावतोय. स्वामी प्रभुपाद इथे नोट करतात की जेव्हा देव किंवा कोणतीही पॉवरफुल व्यक्ती कृष्णाची सर्वोच्चता विसरते, तेव्हा ती व्यक्ती राक्षसी वृत्तीने, डिमोनिकली वागू लागते.
अहंकारामुळे हे पतन होतं.
बरोबर. इंद्राने ठरवलं की या गावकऱ्यांची सगळी संपत्ती, त्यांची गुरणढोरं, त्यांचा गर्व, सगळं काही नष्ट करायचंय. पूर्णपणे विनाश.
आणि मग सुरू झाला तो प्रलय. मूळ वर्णनातले तपशील अक्षरशः अंगावर काटा आणणारे आहेत.
काय वर्णन आहे!
विजांचा कडकडाट, जणू काही आकाशच फाटतंय. ढगांचा गडगडाट असा की जणू हजारो मोठे नगारे एकदम वाजत आहेत. आणि पाऊस, अरे देवा!
कसा होता पाऊस?
अक्षरशः खांबांसारख्या जाड धारा, पिलर लाईक स्ट्रीम्स कोसळू लागल्या.
काही वेळातच जमीन कुठे आणि पाणी कुठे हे ओळखणं मुश्किल झालं. सगळीकडे फक्त पाणीच पाणी. विनाशकारी पूर.
इतकंच नाही ना, सोसाट्याचा वारा सुटला होता म्हणे आणि अचानक वेळेवर नसताना बर्फाच्या गारा पडायला लागल्या होत्या. आयसी हेल. सगळीकडे हाहाकार माजला होता.
कल्पनाच करवत नाहीये. प्राणी, विशेषतः त्या गायी ज्या वृंदावनवासियांचा जीव की प्राण आहेत, त्यांचं काय झालं असेल?
त्या बिचाऱ्या थंडीने अक्षरशः कुडकुडत होत्या, एकत्र जमत होत्या. त्यांची लहान वासरं त्यांच्या पोटाखाली आश्रय घ्यायचा प्रयत्न करत होती.
आणि गावकरी?
गावकरी ते तर पूर्णपणे भिजलेले, गारठलेले, हताश झालेले. काय करावं, कुठे जावं, काय सुचत नव्हतं. त्यांची एकमेव आशा आता फक्त कृष्णाकडे लागली होती. ते सगळे मदतीसाठी त्याचा धावा करू लागले. कोणत्या घटनांची?
जसं कोल्हापूर, सांगली किंवा चिपळूणमध्ये 2019मध्ये किंवा 2021मध्ये जे मोठे पूर आले होते.
हो हो, आठवतंय. भयंकर परिस्थिती होती तेव्हा.
तेव्हाची परिस्थिती आठवते का? घरांच्या घरं पाण्याखाली गेली होती, लोक पूर्णपणे हतबल झाली होती, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवावं लागलं होतं. निसर्गापुढे माणूस किती हतबल होतो हे तेव्हा दिसलं.
बरोबर. अर्थात आपण त्या घटनांना थेट इंद्राचा कोप वगैरे म्हणत नाहीये, तो भाग वेगळा. पण इथे या कथेमध्ये जो प्रलय सांगितला आहे त्याची भीषणता, त्याचा स्केल आणि इम्पॅक्ट आणि लोकांची ती असहाय्यता, ती हतबलता समजून घेण्यासाठी ही तुलना कुठेतरी उपयोगी पडू शकते.
हो ना. जेव्हा निसर्ग आपलं रौद्ररूप दाखवतो तेव्हा सामान्य माणूस पूर्णपणे निराधार होतो.
एक्झॅक्टली. जसे वृंदावनवासी त्या क्षणी झाले होते, त्यांचं सगळं अस्तित्वच धोक्यात आलं होतं.
आणि अशा वेळी सगळे कृष्णाकडे धाव घेतात. Krishna हे सगळं शांतपणे पाहत असतो. त्याला बरोबर माहीत आहे की हे इंद्राचंच कारस्थान आहे. त्याला इंद्राचा अहंकार दिसतोय, त्याचा तो अनाठाई राग दिसतोय.
मग Krishna काय करतो? तोही रागावतो का इंद्रावर?
नाही, इथेच तर कृष्णाचं मोठेपण आहे. स्वामी प्रभुपाद सांगतात की Krishna इंद्राला शिक्षा देण्याचा निर्णय घेतो, पण रागाने नाही किंवा सूडबुद्धीनं नाही, त्याला बदला घ्यायचा नाहीये.
मग कशासाठी?
तर सृष्टीचं जे संतुलन बिघडलंय ते परत आणण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या प्रिय भक्तांचं रक्षण करण्यासाठी. तो प्रोटेक्ट his devotees. आणि मग तो काहीतरी असं करतो जे म्हणजे पूर्णपणे अकल्पनीय आहे, अनथिंकेबल.
काय करतो Krishna? आता उत्सुकता वाढलीये.
तो करतो एक अकल्पनीय चमत्कार. एखाद्या लहान मुलाने सहजपणे जमिनीतून उगवलेलं भूछत्र म्हणजे मशरूम उचलावं ना, अगदी तितक्या सहजतेने Krishna आपल्या डाव्या हाताच्या एका बोटावर, करंगळीवर संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलतो.
काय? अख्खा पर्वत करंगळीवर? Just imagine.
हो.
तो विशाल पर्वत जो मैलोन मैल पसरलेला आहे, तो Krishna एका मोठ्या छत्रीसारखा, अ जायंट अम्ब्रेलासारखा हवेत उचलून धरतो.
अविश्वसनीय! हे तर म्हणजे भौतिक नियमांच्या पूर्णपणे पलीकडचं आहे.
अगदी. आणि मग Krishna सगळ्या गावकऱ्यांना आवाज देतो. त्यांच्या गायी बैलांना, वासरांसकट सगळ्यांना त्या पर्वताखाली आश्रय घेण्यासाठी बोलावतो.
आणि त्यांना धीर देतो की घाबरू नका.
हो, तो म्हणतो, घाबरू नका, हा पर्वत पडणार नाही, तुम्ही सगळे इथे माझ्यासोबत सुरक्षित आहात.
आणि खरंच तसं होतं.
किती वेळ?
7 दिवस आणि 7 रात्री तो महाभयंकर पाऊस वर कोसळत राहिला, विजा कडाळत राहिल्या, पण खाली वृंदावनातले सर्व जीव, माणसं आणि प्राणी त्या पर्वताखाली अगदी सुरक्षित राहिले.
7 दिवस?
आणि अजून एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे मूळ स्रोतात असं म्हटलंय की त्या 7 दिवसात त्यांना भूक, तहान किंवा कोणत्याही प्रकारची फिजिकल डिस्कम्फर्ट जाणवली नाही.
खरंच? म्हणजे Krishna नुसताच त्यांना आश्रय देत नव्हता, तर त्यांची पूर्ण काळजी घेत होता. It's like time itself and bodily needs bent to his will.
हे कसं शक्य झालं असेल? म्हणजे विज्ञानाच्या दृष्टीने तर हे इम्पॉसिबल आहे.
इथेच कृष्णाच्या दिव्य शक्तीचं दर्शन घडतं. स्वामी प्रभुपाद याला कृष्णाची Yoga Maya शक्ती म्हणतात, त्याची इंटरनल एनर्जी.
Yoga Maya शक्ती म्हणजे काय?
ही त्याची ती आंतरिक दिव्य शक्ती आहे जी भक्तांसाठी अशक्य गोष्टी शक्य करते. म्हणजे एका लहान मुलाने किंवा खरं तर कोणत्याही माणसाने अख्खा डोंगर उचलणं हे भौतिक जगात फिजिक्सच्या नियमानुसार पूर्णपणे इम्पॉसिबल आहे. हे इंद्राच्या त्या विनाशकारी शक्तीच्या, डिस्ट्रक्टिव्ह पॉवरच्या अगदी उलट आहे. ही कृष्णाची संरक्षक शक्ती आहे, प्रोटेक्टिव्ह पॉवर, पालन करणारी शक्ती.
आणि ते 7 दिवस अन्नपाण्याविना लोकांना कसलाही त्रास न होणं हे सुद्धा त्याच Yoga Maya शक्तीचं प्रतीक आहे.
अगदी. हे सगळं भौतिक तर्काच्या, मटेरियल लॉजिकच्या पलीकडचं आहे. हे कृष्णाचं देवत्व सिद्ध करतं.
मग वर स्वर्गात बसून हे सगळं पाहणाऱ्या इंद्राची काय अवस्था झाली असेल? त्याचा तर अहंकार पार जिरला असेल.
अक्षरशः. तो तर थंडरस्ट्रक झाला असणार. त्याची एवढी सगळी शक्ती, त्याचे ते विनाशकारी सांवर्तक मेघ त्या एका लहानशा मुलाच्या करंगळीपुढे पूर्णपणे निष्प्रभ ठरले होते.
त्याला आता कृष्णाची खरी ओळख पटली असणार, त्याचं खरं सामर्थ्य जाणवलं असणार. तो कुणी सामान्य बालक नाही तर साक्षात परमेश्वर आहे हे कळलं असणार.
हो, त्याचा सगळा अहंकार गळून पडला, गर्व उतरला त्याचा. मग काय केलं?
त्याने आपल्या त्या सांवर्तक मेघांना परत बोलावून घेतलं, विनाश थांबवला, हळूहळू आकाश निर्भर झालं, काळे ढग गेले, सूर्य पुन्हा उगवला.
आणि पुराचं पाणी?
तेही ओसरू लागलं. वृंदावन हळूहळू पुन्हा शांत होऊ लागलं, पूर्ववत होऊ लागलं.
आणि मग Krishna, त्याने तो पर्वत
अगदी सहजपणे, जणू काही घडलंच नव्हतं इतक्या सहजतेने तो गोवर्धन पर्वत अलगदपणे उचलून परत जागेवर ठेवतो, जणू काहीच नव्हतं घडलं.
लीलाच ती. गावकरी काय करत असतील तेव्हा? त्यांचं रिॲक्शन काय असेल? ते तर अक्षरशः प्रेमाने, आश्चर्याने, कृतज्ञतेने भारावून गेली असणार.
नक्कीच. मूळ वर्णनात म्हटले की ते सगळे कृष्णाकडे धावत सुटले.
गोप गोपी, वडीलधारी माणसं, लहान मुलं सगळे.
काय करतात ते कृष्णाला भेटून?
गोपी त्याला दह्यामध्ये आपले आनंदाश्रू मिसळून भरवतात. किती सुंदर कल्पना आहे ही, टीयर्स ऑफ जॉय. वडीलधारी मंडळी हात जोडून त्याला आशीर्वाद देतात. लहान मुलं तर फक्त अवाक होऊन, आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतच राहतात.
किती प्रेमळ आणि स्वाभाविक प्रतिक्रिया आहे ही.
बरोबर. स्वामी प्रभुपदांच्या मते ही शुद्ध भक्तांची नॅचरल रिस्पॉन्स आहे. त्यांचं जीवन कृष्णाच्या या अद्भुत कृपेने, त्याच्या ग्रेसने कायमचं बदलून गेलं आहे. त्यांनी साक्षात परमेश्वराला आपलं रक्षण करताना पाहिलं आहे.
आणि इंद्राचं काय? त्याचं मात्र गर्वहरण झालं.
हो, एवढा मोठा पॉवरफुल देव असूनही त्याला एका बालकाच्या रूपातील परमेश्वरापुढे झुकावं लागलं. हा त्याच्यासाठी आणि पर्यायाने आपल्या सगळ्यांसाठी एक मोठा धडा आहे.
ही खऱ्या अर्थाने प्रेम आणि भक्तीचा अहंकार आणि सत्तेच्या गर्वावरचा विजय आहे. A classic tale of love and humility over pride and power.
Exactly. आणि ही कथा आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट सांगते, ती म्हणजे खरी सुरक्षा, ट्रू सिक्युरिटी ही मोठमोठ्या पदांवर, अधिकारांवर किंवा अहंकारी शक्तींवर अवलंबून राहण्यात नाहीये.
मग कशात आहे?
ती आहे परमात्म्याला पूर्णपणे शरण जाण्यात, सरेंडरमध्ये आहे, ज्याला आपण शरणागती म्हणतो.
शरणागती हा शब्द महत्वाचा आहे.
खूप महत्वाचा. आणि गंमत म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायात आपल्याला ह्याच शरणागतीचं आणि भक्तीचं एक सुंदर उदाहरण दिसतं.
कसं काय?
जशी विठ्ठलावरची ती नितांत श्रद्धा आहे, संकटाच्या वेळी एकत्र येऊन नामस्मरण करणारी ती कलेक्टिव्ह फेथ आहे.
हो, बरोबर. आषाढी कार्तिकीला दिसतं ते चित्र.
तसाच काहीसा भाव इथे आपल्याला वृंदावनवासियांमध्ये दिसतो. एका मोठ्या संकटात ते सगळे एकत्र आले आणि त्यांनी फक्त एकाच शक्तीवर, कृष्णावर पूर्ण विश्वास ठेवला. त्यांची ती कलेक्टिव्ह फेथ, कृष्णावर असलेला तो पूर्ण विश्वास त्यांची ढाल बनली.
खूप छान जोडलं हे तुम्ही वारकरी संप्रदायाशी. आता या अद्भुत लीलेतून एक महत्वाची परंपरा पण सुरू झाली ना, गोवर्धन पूजेची.
अगदी बरोबर. Krishna स्वतःच गावकऱ्यांना सांगतो की आता तुम्ही इंद्राची पूजा करू नका, त्याऐवजी या गोवर्धन पर्वताची पूजा करा.
का? गोवर्धन पर्वताची का?
कारण Krishna म्हणतो, हा पर्वत आणि इथला निसर्गच आपल्याला प्रत्यक्ष आधार देतो. आपल्याला चारा देतो, पाणी देतो, लाकूड देतो, सगळं काही देतो. आपल्या जगण्याचा तो आधार आहे.
म्हणजे परत तेच, निसर्गाप्रती कृतज्ञता.
हो, आणि ही परंपरा आजही हजारो वर्षानंतर साजरी केली जाते. दिवाळीनंतर पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजा असते.
तेव्हा काय करतात भक्त?
भक्त अन्नकूट म्हणून ओळखला जाणारा, म्हणजे अक्षरशः अन्नाचा डोंगर, विविध पदार्थांचा मोठा नैवेद्य तयार करतात आणि तो प्रतिकात्मक रूपात गोवर्धन पर्वताला अर्पण करतात.
किती सुंदर पद्धत आहे ही. निसर्गाप्रती आणि कृष्णाप्रती कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड व्यक्त करण्याचं हे एक प्रतीक आहे. आपल्या जगण्याचा आधार असलेल्या सोर्सेसबद्दल आदर व्यक्त करण्याचा मार्ग.
बरोबर. स्वामी प्रभुपाद इथे आणखी काही महत्वाचे फिलॉसॉफिकल पॉइंट्स पण मांडतात या कथेच्या अनुषंगाने.
काय आहेत ते मुद्दे?
ते सांगतात की इंद्राचा जो गर्व आहे तो आपल्या प्रत्येकात कमी अधिक प्रमाणात असलेल्या अहंकाराचं, इगोचं प्रतीक आहे आणि हा अहंकार आपल्याला सत्यापासून, देवापासून दूर नेतो.
हे तर खरे.
हे कथा कृष्णाची सर्वश्रेष्ठता, त्याची सुप्रीमसी निर्विवादपणे सिद्ध करते. तसेच त्याचा भक्तांप्रती असलेला अत्यंत वात्सल्यपूर्ण आणि संरक्षक स्वभाव, प्रोटेक्टिव्ह नेचर, हेही यातून स्पष्ट दिसतं.
आणि अशा कथांचं, लीलांचं प्रयोजन काय सांगतात प्रभुपाद?
अशा लीला, पॅस्टाईम्स आपल्याला या भौतिक जगाच्या, मटेरियल वर्ल्डच्या पलीकडे जाऊन आध्यात्मिकतेकडे, स्पिरिच्युअल अवेअरनेसकडे आकर्षित करण्यासाठीच आहेत. त्या म्हणजे एक प्रकारचं ईश्वराशी जोडलं जाण्याचं आमंत्रणच आहे. आपल्याला विचार करायला लावतात की या जीवनाच्या पलीकडेही काहीतरी आहे.
हे खूप महत्वाचं आहे. आणि मूळ स्रोतात जसं उल्लेख आहे, आज 15 सप्टेंबर 2025 रोजी आपण बोलतोय. आजही जगात अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती येतात. पूर येतात, वादळं येतात, भूकंप होतात.
हो, येतातच. क्लायमेट चेंजमुळे तर हे वाढलंय.
अशा वेळी विज्ञानाची मदत तर आपण घेतोच, पण ही कथा लोकांना कुठेतरी श्रद्धेचं बळ देऊ शकते का? Inspiration through faith.
नक्कीच देऊ शकते. एक आशा देऊ शकते की अत्यंत कठीण काळात सुद्धा भक्ती आणि विश्वासामुळे आंतरिक संरक्षण आणि शांती मिळू शकते. बाहेरची परिस्थिती कितीही वाईट असली तरी आतून माणूस स्थिर राहू शकतो.
बरोबर. म्हणजे या कथेचा जो गाभा आहे तो कालातीत आहे, टाइमलेस मेसेज आहे.
अगदी. No force, be it rain, wind or ego, can overpower pure devotion. कोणतीही शक्ती, मग तो बाहेरचा पाऊस असो, वारा असो किंवा आपल्या स्वतःच्या मनातला अहंकार, निराशा, भीती यांची वादळ असोत, ती शुद्ध भक्ती आणि परमात्म्याला असलेल्या शरणागतीपुढे टिकू शकत नाही.
कोणतीही भौतिक किंवा मानसिक शक्ती शुद्ध भक्तीपुढे निष्प्रभ ठरते, हा या कथेचा सार आहे.
बरोबर पकडलं. हाच सार आहे.
तर ही होती भगवान श्रीकृष्णाच्या गोवर्धन लीलेची अद्भुत कथा. एक अशी कथा जी श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाचा अहंकार आणि सत्तेच्या गर्वावरचा एक नेत्रदीपक विजय दर्शवते.
हो, आणि शरणागतीचं सामर्थ्य, the power of surrender, आणि ईश्वरावरच्या अढळ विश्वासाचं सामर्थ्य किती प्रचंड आहे हे यातून खूप सुंदरपणे दिसून येतं.
खरंच, ऐकतानाही अंगावर काटा येतो आणि एक वेगळीच ऊर्जा मिळते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
स्वामी प्रभुपादांच्या शिकवणीतून आणि याच कथेच्या संदर्भात.
काय विचार?
आजच्या काळात जिथे आपण सगळेच अनेक अदृश्य पर्वतांखाली कुठेतरी आश्रय शोधत असतो.
अदृश्य पर्वत म्हणजे?
म्हणजे कदाचित तो कामाचा प्रचंड ताण असेल, वर्क स्ट्रेस, किंवा सामाजिक अपेक्षांचं ओझं असेल, सोशल प्रेशर, किंवा मग अगदी आपल्या वैयक्तिक आयुष्यातली संकटं असतील, पर्सनल क्रायसिस. आपण सतत कुठेतरी आधारासाठी, संरक्षणासाठी धडपडत असतो, नाही का?
हो, हे अगदी खरं आहे. आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या पर्वताखाली आश्रय शोधतोय.
तर मग अशा वेळी ही गोवर्धन कथा आपल्याला आपल्या आत लपलेल्या श्रद्धेच्या शक्तीची, the power of faith within us, आठवण करून देते का?
Interesting thought. म्हणजे खरा आधार बाहेर नाही तर आत आहे.
कदाचित खरा गोवर्धन आपल्या प्रत्येकाच्या आत असू शकतो का? एक अशी आंतरिक शक्ती, एक असा विश्वास जो आपल्याला जीवनातल्या कोणत्याही वादळात, कोणत्याही परिस्थितीत टिकून राहायला मदत करेल.
वाव, नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. खरा गोवर्धन आपल्या आत असू शकतो का, यावर नक्कीच मनन करता येईल. एक प्रोव्होकेटिव्ह थॉट आहे हा जाता जाता.
नक्कीच.
या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप मजा आली आणि खूप काही शिकायला मिळालं.